सध्या निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू आहे. प्रचार सभेसाठी सगळेच नेते मंडळी या ठिकाणावरून त्या ठिकाणी जात आहेत, तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये रंगलेला कलगीतुरा. एक म्हणजे विरोधक राहिले बाजूला आणि सत्तेतले वाटेकरूच आता पुन्हा एकदा कोणाला कोणता वाटा हवा यासाठी सर्व ताकदपणाला लावतायत. कोण कोणाच्या घरामध्ये पैसे पकडण्यासाठी छापा टाकतोय तर कोण कोणाचा उमेदवार पाडण्यासाठी मग्न आहे. यातच एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे सध्या एकमेकांबद्दल टीका करताना दिसत आहे. सत्ता, संघर्ष, पैसा या सर्व गोष्टींचा वापर करत या ठिकाणी निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे, अजित पवार यांची राष्ट्रवादी संपूर्ण ताकदीने ही निवडणूक लढत आहे. अशातच अशा काही घटना घडत आहेत की ज्यामुळे या ठिकाणी एक जनतेमध्ये वेगळाच संदेश जातोय. मंडळी, अजित पवार, एकनाथ शिंदे याचबरोबर ती उद्धव ठाकरे यांची साथ सोडत अजित पवार आणि एकनाथ शिंदेंनी थेट भारतीय जनता पक्षासोबत युती केली. इतकंच काय, एकाने राष्ट्रवादी तर एकाने शिवसेना ही आपल्या ताब्यात मिळवली. सर्वात जास्त मोठा पक्ष असलेला देवेंद्र फडणवीस यांचा भारतीय जनता पक्ष यांच्यासाठी आता ते अडचणीचा विषय झालेला आहे. यातच एकनाथ शिंदे सध्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये प्रचार सभेसाठी जात आहेत. आपल्याला शिवसेना मोठी करायची, त्याचबरोबर ती शिवसेनेचा पदाधिकारी निवडून आणण्यासाठी सर्व ताकद पणाला लावली जाते. दिवसभर या तालुक्यातून त्या तालुक्यात, या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात महाराष्ट्रभर प्रचार दौरा सुरू आहे. मात्र अशा वेळी एक अशी घटना घडते आणि त्या घटनेमुळे या ठिकाणी सर्वच अचंबित झालेले आहेत. या ठिकाणी आचारसंहितेचा कालावधी लक्षात घेता आणि वाढत्या या प्रचार सभा यांचं नियोजन कुठेतरी डळमळीत होत आहे. तर दुसरीकडे प्रत्येक ठिकाणी जो शब्द दिला आहे त्यानुसार एकनाथ शिंदे सध्या विमानाने फिरतायत. सरकारी विमान, सरकारी यंत्रणा, मात्र धावपळही सरकारी यंत्रणांचीच, निवडणूक यासाठी पक्षाची. नेमकं घडलंय काय जाणून घेऊया. मित्रांनो, शिर्डी विमानतळ या ठिकाणून पोहोचायचं संगमनेरला, मात्र वेळ अपुरा. अशा वेळी एकनाथ शिंदे थेट विमानतळावर उतरले आणि एकदाच पळत सुटले. तिकडे सभेमध्ये चांगलाच गोंधळ उडाला. उशीर होऊन बराच कालावधी लोटला. साहेब आता येतील, शिंदेसाहेब मग येतील अशी वाट बघत असतानाच मात्र एकनाथ शिंदे शिर्डी विमानतळावरून कशा पद्धतीने पळतायत, शिंदे पुढे पोलीस मागे, असा जणू काय खेळ रंगला आहे. आपण बघताय याकडे 20 मिनिट प्रचार सभेला शिल्लक आहेत.
त्यांच्याच कार्यकर्त्याने त्यांच्या मोबाईलमध्ये केलेला हा व्हिडिओ सध्या प्रचंड प्रमाणात सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. मंडळी, येणारी निवडणूक किती प्रतिष्ठेची आहे आणि कोण बाजी मारेल आपल्या याच उत्तर लवकरच मिळणार आहे 3 तारखेला. मात्र त्यापूर्वी या निवडणुकीची रणधुमाळी आणि ही पळापळ लक्षात घेता या ठिकाणी सर्वांचीच प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे.